नमस्कार, मी जिल्हा परिषद शाळा पांढरीचा पाडा येथील शिक्षिका सौ दर्शना नितीन खर्डीकर आज तुमच्यासमोर अ, एका संस्थेमार्फत मिळालेली मदत शेअर करत आहे. आमच्या टेंभुर्ली केंद्राचे सन्माननीय केंद्रप्रमुख अ, दिमटे सर यांच्या माध्यमातून ब्लेस ग्रुप मालाड पूर्व अ, च्या फाउंडर अनु चौधरी मॅडम आणि त्यांचा ग्रुप यांच्याकडून आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांसाठी आज अतिशय उत्तम प्रतीचे स्कूल बॅग त्यांनी आम्हाला दिलेले आहेत आणि ह्या स्कूल बॅग्स मिळाल्यामुळे आमच्या शाळेतील अ, गरजू विद्यार्थ्यांना त्याची खूप मोठ्या प्रमाणात मदत झालेली आहे आणि अ, त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर खूप छान असा आनंद पसरलेला आहे आणि ते सगळे खूप खुश आहेत. आणि म्हणून आमच्या शाळेच्या वतीने आणि व्यवस्थापन कमिटीच्या वतीने मी फाउंडर अनु ब्लेस ग्रुपच्या फाउंडर अनु चौधरी मॅडम आणि त्यांच्या ग्रुपचं ग्रुपचे खूप खूप धन्यवाद आणि आभार व्यक्त करते. आणि आमच्या केंद्राचे सन्माननीय दिमटे सर, जे आम्हाला वेळोवेळी अशा ग्रुपच्या माध्यमातून अ, नेहमी मदत मदत पुरवत असतात, त्यांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद.